परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेरा जून. नरदेह मोठे घबाड. आपल्याला नरदेह मोठ्या भाग्याने प्राप्त झाला आहे. हा देह साधना करून आत्मज्ञान मिळवावे यासाठी आहे असा विवेक मनात सदैव असावा. पुण्यवान, सत्शील तसेच सत्संगतीमध्ये राहणारी व्यक्ती तर निश्चितपणे विचार करेल की आतापर्यंत जी काही सुखदुःख या आयुष्यात मी भोगली आणि इतरांनाही भोगताना पाहतो आहे, त्यामुळे जीव विटून गेला. आता तरी जन्ममरणाचा हा फेरा चुकावा. लक्षात ठेवा की आपले आयुष्य वेगाने संपून जात आहे. त्यामुळे आता आपल्याला याच जन्मी आत्ता म्हणजे अगदी याच क्षणी आत्मज्ञान प्राप्त करून घेण्याची जिद्द बाळगायची आहे. Now or never. समर्थ म्हणतात ना, याची जन्मे येणेची काळी, संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. साधकाने याच जन्मात प्राधान्याने करण्यासारखी एकच महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आत्मज्ञान संपादन करणे आणि आत्मस्वरूपामध्ये रमून राहणे. अन्न, मान, धन या जीवनातील इतर आवश्यक गोष्टी निश्चितपणे संपादन करायच्या आहेत. त्यासाठी यथाशक्य प्रयत्नही करायचे आहेत. मात्र कितीही म्हटले तरी Tukaram maharaj म्हणतात त्याप्रमाणे त्या गोष्टी हे तो प्रारब्धाधीन अशाच आहेत. त्यामुळे आपण आपली कर्तव्य करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करावा आणि त्यानंतर आपले जीवन जसे पुढे जाईल तसे ते जाऊ द्यावे. अंतर्यामी मात्र पुनश्च जन्ममृत्यूच्या फेऱ्यात न अडकण्यासाठी सावध असावे म्हणजे झाले. तुम्ही कोणत्याही संतांचे चरित्र पहा, त्यांच्या साधनकालात व्यावहारिक वा सांसारिक सुखात ते अतिरिक्त रमलेले दिसत नाहीत. त्यांनी या सुखाच्या मर्यादा लक्षात घेतल्या आणि साधनेचे कष्ट करून ते आत्मज्ञानापर्यंत जाऊन पोहोचले व त्यांचे जीवन कृतार्थ झाले. ते आपल्यालाही मोठ्या कृपाळूपणे सांगतात की अरे, प्राप्त झालेला नरदेह हे केवढे मोठे घबाड तुला मिळाले आहे. आता मात्र तू याच्या साह्याने आत्मानात्मविवेक करून साधनेने परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोच.
आपणही संतांना नम्रतेने विचारावे की आपण जीवनात परमसमाधान, परमशांती, शाश्वत आनंद कसा मिळवला? संत देखील कृपाळूपणे मार्गदर्शन करतात. श्रीरामकृष्ण परमहंसांचे एक शिष्य लाटू महाराज पूर्णपणे निरक्षर होते. श्रीरामकृष्णांनी त्यांना प्रथम बाराखडी लिहायला शिकवण्यास सुरुवात केली. अनेक दिवस शिकवूनही लाटूंना ते मुळीच जमेना. शेवटी कंटाळून श्रीरामकृष्ण त्यांना म्हणाले, लाटू, या जन्मात तरी तुला लिहायला जमेल असं दिसत नाही, तुला शिकवायलाच नको. त्यावर लगेच पाटी टाकून देऊन लाटू श्रीरामकृष्णांना म्हणाले, हे शिकण्यासाठी मी इथे आलोच नाही. तुम्ही ज्या आनंदात अखंड असता तो आनंद कसा मिळवावा हे शिकण्यासाठी मी आलो आहे. तुम्ही मला त्याची साधना सांगा. लाटू हे साधना करून पुढे आत्मज्ञान संपन्न लाटू महाराज म्हणून प्रसिद्धीला आले. आपण सुद्धा संतांकडे आल्यावर साधनेचे प्रयत्न केले पाहिजेत. सद्गुरू आपल्याला त्यासाठीच ध्याननामादी साधनेचे मार्गदर्शन करतात. देहबुद्धीच्या पलीकडे उडी मारून स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर कसे व्हायचे ते सद्गुरू आपल्याला शिकवतात. हा अभ्यास जो करतो त्याचे जीवन धन्य होऊन जाते, त्याला पूर्ण समाधान प्राप्त होते. म्हणून आयुष्यभर केवळ क्षणभंगूर सुखांच्या मागे लागून आपली शक्ती साधकाने वाया घालवू नये. जीवनाची आत्मप्राप्तीची दिशा नक्की करावी आणि या जन्मामध्येच परमात्मा प्राप्त करून घ्यावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.